जालन्यात सुरू असलेली गोवंशाची कत्तली थांबवा, हिंदू महासभेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आजी माजी आमदारांच्या दबावामुळे पोलीस कारवाई करत नाही. जालन्यात सुरू असलेली गोवंशाची कत्तल थांबवावं असं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना हिंदू महासभेच्या वतीनं देण्यात आलंय. मागच्या अनेक दिवसापासून शहरात गोवंशाची चोरीचे प्रकार वाढले आहेत. त्याचबरोबर शहरातील अनेक भागात गोवंशाची कत्तली सुरू आहेत. याची अनेक वेळा पोलिसात तक्रार केली आहे. मात्र आजी माजी आमदारांच्या दबावामुळे पोलीस या कत्तलखान्यावर कारवाई करत नाही. त्यामुळे तात्काळ गोवंशाची होणारी कत्तल थांबवा असं निवेदन हिंदू महासभेचे धनसिंग सूर्यवंशी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं असल्याची माहिती धनसिंग सूर्यवंशी यांनी आज दिनांक 9 शुक्रवार रोजी 9 वाजेच्या सुमारास दिली आहे. गोवंशाची चोरी व कत्तली थांबवा अशी मागणी हिंदू महासभेच्या वतीने जिल्हाधिकारी तसेच जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे दिली आहे. काही माजी नगरसेवकांसह राजकीय पाठबळ या कत्तलखाना चालवणाऱ्यांना मिळत असून यांना पाठीशी घालणाऱ्या नेत्यांना आगामी निवडणुकीत हिसका दाखवू अशी प्रतिक्रिया हिंदू महासभेचे धनसिंग सूर्यवंशी यांनी निवेदन दिल्यानंतर माध्यमांशी बोलताना दिली. निवेदनात म्हटले आहे की जालना शहरातील नवीन जालना भागात मोठ्या प्रमाणात कत्तलखाने आहेत. या ठिकाणी सर्रासपणे गोवंशाची हत्या केली जाते. मी साहेबांना सांगू इच्छितो की नवीन जालन्यातील दाणा बाजार, कॉलेज रोड, पेन्शनपुरा, भीमनगर, जवाहरबाग, खांडझरी, मंगळ बाजार, चमडा बाजार आदी भागात बेदिक्कत कत्तलखाने सुरू आहे. या भागातील कत्तलखाने बंद करण्यात यावेत. सुरू असलेल्या कत्तलखान्यास नवीन जालन्यातील पोलीस प्रशासनही जबाबदार आहे. पोलिसांवर राजकीय नेत्यांचा दबाव असल्याचे निवेदनात नमूद असून कत्तलखाने बंद करण्याचा प्रयत्न झाल्यास अथवा अथवा गोवंश असलेले वाहन पकडल्यास पोलिसांना राजकीय नेत्यांच्या दबावाला बळी पडावे लागते. या राजकीय नेत्यांमध्ये काही माजी नगरसेवकांसह विद्यमान लोकप्रतिनिधी व माजी लोकप्रतिनिधींचाही समावेश आहे. जिल्ह्यातील बाजार समितीचाही यात सहभाग दिसून येतो. त्यांच्याकडे प्राण्यांच्या नोंदी होतात, मात्र बाजार समितीही काहींच्या नोंदी करत नाही. त्यामुळे नोंदी नसलेले जनावरेही कत्तलखान्याकडे येतात. शहरातील विविध चौफुलीवरून शहरात गोवंश असलेली वाहने शहरात प्रवेश करतात. प्रामुख्याने अंबड मंठा बायपासकडून राजमहल पुलाकडे येणाऱ्या मार्गावरून मोठ्या प्रमाणात गोवंश वाहतूक होते. शहरातील कत्तलखाने तात्काळ बंद करण्यात संबंधित प्रशासकीय यंत्रणेस आदेश द्यावेत अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री तथा केंद्रीय सदस्य धनसिंग सूर्यवंशी, देवगिरी प्रांतप्रमुख ॲडव्होकेट ईश्वर बिल्लोरे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. पाठीशी घालणाऱ्या नेत्यांना आगामी निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवू, सूर्यवंशी. माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री तसेच भाजपाचे माजी प्रदेशाध्यक्ष संघ विचारसरणीचे रावसाहेब दानवे यांच्या गोहत्येसंदर्भात व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यावेळेस एकाही हिंदुत्ववादी संघटनेने विरोध केला नाही किंवा केला नसेल असा तर दबक्या आवाजात, कारण ते त्यावेळी मंत्री होते. या घटनेची आठवण हिंदू महासभेचे धनसिंग सूर्यवंशी यांनी काढली. परंतु हिंदुत्वाचे गोडवे गाणारे माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर व संघ परिवारातून असलेले आमदार कैलास गोरंट्याल यांनी त्यावेळी बघ्याची भूमिका निभावली. म्हणजेच एक प्रकारे रावसाहेब दानवे यांना गोहत्येसंदर्भात समर्थन दिल्यासारखे होते, असंही सूर्यवंशी म्हणाले.
दादा, काल आपण गोवंश हत्या प्रकरणातील जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलं. काय प्रकरण आणि काय सांगणार आहे?
जालना शहरामध्ये मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणे गोवंश हत्या होत आहे आणि हे गोवंश हत्या होत असताना प्रशासन सोयीस्कर दुर्लक्ष करत आहे. काही गोरक्षकांनी काही गायी पकडल्या गोहत्यारांकडनं आणि ठाण्यामध्ये नेल्या तर उलट गोरक्षकावरच दबाव टाकला जातो. आणि या संदर्भाने आमच्याकडे आणि एक गोष्ट निदर्शनास आलेली आहे की जे काही राजकीय मंडळी आहेत, विशेष म्हणजे आजी माजी आमदार हे जे लोक आहेत, एक प्रकारे दबाव टाकतात का पोलीस प्रशासनावर, ज्यामुळे गोवंश हत्यारे मोकाट सुटून जातात आणि गोवंश हत्या मोठ्या प्रमाणात होत आहे. याकडे सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. प्रशासन जर या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देत नसेल तर हिंदू महासभा न्यायालयीन लढा लढणार आहे आणि न्यायालयीन लढा लढण्यासाठी ॲडव्होकेट ईश्वरजी बिल्लोरे हे न्यायालयीन लढा उभारणार आहे. हे प्रशासनाची गांभीर्यानं लक्ष देण्याचे अत्यंत गरजेचं आहे.
काय नाव आपलं?
मी धनसिंह सूर्यवंशी, अखिल भारत हिंदू महासभा प्रदेश संघटन मंत्री.